मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में.
भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान.
मी बस्वराज पैके, व्यवस्थापक, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, लातूर. लातूर जिल्ह्यातील दिव्यांगांच्या बाबत मतदार जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत माझी आयकॉन म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. निवडणूक आयोगाकडून दिव्यांगांना सुगम्यपणे मतदान करता यावे म्हणून विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, जसे की होम वोटिंग, रॅम्प, व्हीलचेअर, स्वतंत्र रांग, ब्रेल लिपीतून मतदान पत्रिका, मदतनीस इत्यादीच्या व्यवस्था करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यातील सर्व मतदारांना व दिव्यांगांना आव्हान करतो की सर्वांनी 7 मे 2024 रोजी मतदान करावे. मी पण मतदान करणार आहे, आपणही करा.
भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान, मतदान करण्या जाऊ चला, भारतासाठी, भारतासाठी.